नमस्कार मित्रांनो, EduTech Rohitमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दहावीचा महाराष्ट्र बोर्डाचा निकाल हा आज जाहीर होणार आहे एक वाजता. तर तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे महारिझल्टच्या वेबसाईटवर पाहू शकता, पण महारिझल्टच्या आधी तुम्ही S S C result Maha S S C बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवर अनाऊन्समेंट पाहू शकता. यावर पहिल्यांदा येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता S S C result Maha S S C board dot in असं सर्च केल्यानंतर ही वेबसाईट खोलते. त्यानंतर या ठिकाणी इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकताय, class ten result will be available on twenty sixth May at one P M. आणि या ठिकाणी काउंटडाऊन पण दिलेलं आहे, म्हणजे दोन तास छत्तीस मिनटानंतर तुमचा आता रिझल्ट जो आहे तो जाहीर केला जाईल याच पेजवर. त्याचबरोबर महारिझल्ट डॉट एन आय सी डॉट इनवर आणि एक दोन वेबसाईटवर किंवा डिजिलॉकरवरून सुद्धा तुम्ही तुमचे रिझल्ट जे आहेत ते काढू शकताय. तर या ठिकाणी तुम्ही येऊन आपला रिझल्ट जो आहे तो एक वाजता चेक करू शकताय. त्यामुळं ऑल the best guys.